नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. माझ्याकडं सर्व समाजासाठी घटस्फोटित, विधवा, विधूर, शेतकरी या सर्वांसाठीच माझं एक बंधन वधूवर सूचक केंद्र आहे. तर माझं ऑफिस छत्रपती संभाजीनगरला बसस्टँडजवळ, सिद्धार्थ गार्डनजवळ, कार्तिकी हॉटेलच्या बाजूला, शंग्रीला कॉम्प्लेक्समध्ये माझं खाली तळमजल्यामध्ये तीन नंबरचं ऑफिस आहे, समर्थनगरमध्ये. तर माझ्या म्हणजे माझ्याकडं ज्या घटस्फोटी, विधवा, विधूर म्हणजे या अशा काही मुली आहे अनाथ वगैरे, तर या मुलींची मी कुठलीही फीस घेत नाही. तर त्याचबरोबर माझ्याकडे एक राजपूत समाजाचे एक शिक्षक आलेले आहेत. तर ते म्हणजे सिल्लोडला सिल्लोडचे रा रहिवासी आहे. त्यांचा सिल्लोडला मोठा बंगला आहे, दोन गाड्या आहे. त्यांचं गावाकडं म्हणजे दहा एकर शेती आहे आणि त्यांना दोन मुलं आहे, एक मुलगा आणि एक मुलगी. तर मुला मुलीचं पण लग्न झालेलं आहे आणि मुलांचं पण मुलाचं पण लग्न झालेलं आहे. मुलगा इथं संभाजीनगरला देवगिरी कॉलेजला शिक्षक आहे आणि सर पण एस बी कॉलेजला म्हणजे प्राचार्य होते. त्यांना दोन लाख रुपये पगार होता. तर आता दोन महिन्यापूर्वी ते रिटायर झाले. तर त्यांना आता एक लाख रुपये पेन्सिल येते. तर या सरांचं म्हणजे आणि वय पण असं एवढं काही नाही आहे त्यांचं. किशोर आहे त्यांचा, एकोणसत्तरचा जन्म आहे. पण म्हणजे खूप छान चांगलं आहे. तर काहीच पाहायचं काम नाही आहे. सिल्लोडलाच राहतात ते. सिल्लोडला त्यांचा चांगला मोठा बंगला आहे. तर त्यांचं आता एक दीड वर्षापूर्वी त्यांची बायको ॲक्सिडेंटमध्ये वारली. त्यांना मेंदूला मार लागला, तर त्याच्यामुळं त्या त्यांनी जगन जवळजवळ नव्वद लाख रुपये लावले, पण त्या काही वाचल्या नाही. तर त्यांचं असं वारल्यामुळं तर आता मुलगा पण शिक्षक आहे, मुलगी पण आहे. त्या मुलांचं म्हणणं आहे की तुम्ही दुसरं लग्न करून घ्यावं, कारण की एक जोडीदार असावा म्हणून सांग. तर सर्व काही सेटल आहे. तर यांना एक विधवा किंवा घटस्फोटित अशी एखादी जर लेडीज असेल तर तुम्ही या सरांचा परिचय जर आवडला असेल तर तुम्ही माझा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो त्रेसष्ट नव्वद सहाशे सोळा या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या ऑफिसचा टायमिंग आहे सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत आपलं ऑफिस चालू असतं. आपलं ऑफिस रोज चालू असतं, रविवारीसुद्धा आपलं ऑफिस चालू असतं. तुम्ही कधीही ऑफिसला येऊ शकतात.
आणि माझा फोन करण्याचा टायमिंग आहे सकाळी आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत. तुम्ही मला कधीही कॉल करू शकता, पण आठच्या नंतर कृपया मला कोणीही कॉल करू नये. धन्यवाद.